रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत, आपण बघा पनीर चिली खाल्लेली आहे, तसेच सोया चंकची जी असते त्याची देखील चिली केलेली आहे आणि त्याची देखील बघा बऱ्याच जणांनी ट्राय केलेली आहे. तशाच पद्धतीचे बघा आपण इथे आज इडली चिली करत आहोत. बघा नेहमी नेहमी तर आपण पनीर खाऊ शकत नाही किंवा ते सोया चंक्स आहेत ते देखील आपण नेहमी खाऊ शकत नाही. इडली देखील आपण अशी कधीमधीच करतो, परंतु बघा तेच सांबर, तेच चटणी, तोच पसारा, तेवढेच भांडे आणि तेच तेच खाण्यापेक्षा ना वेगळं थोडंसं काहीतरी म्हणून इथे मी इडली चिली केलेली आहे. इथे मी कांदा, सिमला मिरची, गाजर आणि आपला कोबी व्यवस्थित असा कट करून घेतला. इडली जी आपण नॉर्मल इडली सांबरमध्ये खातो तीच इडली घेतलेली मी आहे आणि ती एका इडलीचे बघा चार काप मी केलेले आहेत. तुम्ही कमी जास्त त्यामध्ये लहान मोठे तुकडे करू शकता. इथे मी एका इडलीचे चार असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही म्हणाल दोन गॅस दोन पॅन कशासाठी, तर काय केलं, एक पॅन घेतला, नॉनस्टिकचा पॅन आहे, त्यामध्ये जरासं तेल टाकून घेतलं आणि पूर्ण पॅनला ते लावून घेतलं. आणि दुसरी जी आपली लोखंडी कढई आहे, आता चिली करायची म्हटलं कुठल्याही प्रकारचा जर चायनीज पदार्थ करायचा म्हटलं ना तर बघा शक्यतो लोखंडी कढई असेल, म्हणजे कुठलंही लोखंडी वापरलं जातं. आता जे आपलं नॉनस्टिकचा पॅन होता त्यामध्ये मी इडली टाकून घेतलेली आहे कट केलेली, आणि इथे जी आपली लोखंडी कढई आहे त्यामध्ये जरासं तेल टाकलं, त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट आणि कट केलेला कांदा टाकून घेतला. प्रथम ते बघा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. हलवून घ्यायचं म्हणजे थोडंसं भाजून घ्यायचं आहे घ्यायचं आहे, अगदी लाल होईपर्यंत किंवा ते पूर्ण भाजायचं नाही, अगदी दहा ते वीस टक्के ते भाजून घ्यायचं आहे. चायनीज पदार्थ कुठलाही करत असताना कुठलाही तुमचा कांदा, टोमॅटो, गाजर काहीही असेल ते पूर्णपणे भाजलं जात नाही. एक जरासं भाजून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये सिमला मिरची, आपलं जे गा कट केलेलं गाजर आणि कोबी होता, अगदी बारीक कट केलेला कोबी, तो देखील टाकून घेतला आणि ते आता व्यवस्थित असं आपण हलवून घेणार आहोत. इथे बघा मस्त असं ते हलवून घ्यायचं आहे. आता आपण इथे काय करतोय, इडली चिली. इथे बघा साईडला जी आपण इडली पॅनमध्ये टाकलेली होती ती देखील बघा टाकल्या टाकल्या मी हलवली नव्हती, कारण बघा नाही म्हटलं तरी थोडासा इडलीला चिकटपणा असतो, पटकन हलवली तर ती बघा एकमेकांना चिटकली जाते किंवा थोडंसं तुटली देखील जाते. म्हणून एक टाकल्यानंतर एक मी पाच मिनिट ती तशीच मंद आचेवर ठेवून दिली आणि नंतर बघा मस्त अशी ती कडक झालेली आहे. नंतर एकदा मी जराशी हलवून घेतली. आता साईडला जे आपण जे आपले व्हेजिटेबल्स होते ते आपण व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. ते बघा भाजताना म्हणजे अगदी झाकून वगैरे शिजवून घ्यायचे नाहीत किंवा जास्त असे भाजून देखील घ्यायचे नाहीत. अगदी थोडेसे मऊ झाले पाहिजेत आणि तेलामध्ये मस्त असे ते परतले पाहिजेत. इतपत आपण ते व्यवस्थित असे ते हलवून घेतो. नंतर त्यामध्ये ना एक पन्नास ते साठ टक्के आपण सर्व भाज्या ते शिजवून घ्यायच्या, जास्त नाही. नंतर त्यामध्ये रेड चिली सॉस टाकला एक दोन ते तीन चमचे आणि सोया सॉस जे असतो तो एक टाकला एक ते दीड चमचा. सोया सॉस थोडासा कमीच टाकायचा. इथे मी हिरवी मिरची टाकलेली नाही, कारण बघा माझ्या मुलांना फारसं असं तिखट आवडत नाही, म्हणून मी म्हणजे हिरवी मिरची इथे वापरलेलीच नाही. तुम्हाला जर ते थोडंसं तिखट हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची कट करून टाकू शकता. आता आपण इडली चिली करत आहोत, परंतु जे आपण कॉर्नफ्लॉवरचे स्लरी करून नंतर जे आपण त्या सॉस वगैरे टाकून झाले की ते बघा आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकतो, परंतु आपण इथे इडली चिली चिली करत असल्यामुळे ना ते टाकायचं नाही. नाहीतर काय होतं ते बघा थोडंसं नाही म्हटलं तरी कॉर्नफ्लॉवर आपण पाण्यामध्ये मिक्स करून ते त्यामध्ये टाकतो, त्यामुळे ना इडली थोडीशी नाही म्हटलं तरी ओलसर होते आणि ऑलरेडी त्यामध्ये खूप आपण बघा शिजवूनच घेतलेली असते. अगदी पनीरसारखी किंवा सोया चंक्ससारखी ना ती अशी अगदी अशी ड्राय ड्राय नसते, त्यामध्ये नाही म्हटलं तरी जरासा ओलसरपणा राहतोच, म्हणून त्याची स्लरी वगैरे काहीही टाकून घ्यायचं नाही. ते आता व्यवस्थित भाजल्यानंतर ज्या पॅनमध्ये आपण इडली थोडीशी फ्राय करून घेणार, फ्राय म्हणजे थोडीशी जी आपण बघा तेलामध्ये टाकून थोडीशी हलवून घेतली होती, जेणेकरून त्याच्यातलं मॉइश्चर कमी होईल आणि ती एकमेकांना चिटकली जाणार नाही, अगदी ड्राय ड्राय होईल. त्यासाठी ते पॅनमध्ये आपण टाकलेली होती. त्याच पॅनमध्ये मी जे आपण सॉस वगैरे टाकून व्हेजिटेबल्स भाजून घेतले होते ते त्यामध्ये टाकून घेतले आणि राहिलेला जो असे मोठे मोठे काप करून घेतले होते मी कोबीचे ते देखील टाकून घेतलं. अगदी बघा आपली पनीर चिली किंवा आप तुम्ही कुठली अजून चिली खाल्ली मला माहिती नाही, त्यापेक्षा देखील मस्त अशी लागते आणि हेल्दी देखील आहे. आणि तुमच्या बघा सांबर जे काय आहे त्याला ऑप्शन आणि झटपट होणारं वेगळं काहीतरी मुलांना आवडेल अशी मस्त अशी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.